अगदी खरे. तू खुश तर मी खुश. आपलं हे प्रेमाचं समीकरण असंच जपून ठेवायचंय. असंच एक विचाराने, एक मताने असंच पुढे जाऊन आपलं हे कोमल नातं फुलवायचंय आणि कोणाच्या नादी लागायचं नाही आणि कोणाला मध्ये येऊन पण द्यायचं नाही. कळालं का?
हो हो कळालं, कळतंय. आणि तू जे काय बोलतेस ना ते पटतंय सुद्धा मला. <laughs>
हो मग शेवटी ही कोमल पटण्यासारखंच बोलते आणि पटण्यासारखेच निर्णय घेते आयुष्यात. नाहीतर हे भाऊ बहिणीचं खोटं नातं त्या घरामध्ये जपून ठेवलं नसतं.
हम्म.
हो मग ही कोमल आहे, तुझी कोमल. तिला जे पटतं तेच ती करते आणि किशोरसाठी, तिच्या प्रिय किशोरसाठी जे जे करता येईल ते ती करते.
खरंय, अगदी खरंय बघ. आणि तुझा हा निर्णय ना एकदम कौतुकास्पद आहे बरं का. म्हणजे मला कुठला जॉब नसताना, मी काही कमवत नसताना, मी फक्त अभ्यास करतोय असं असताना सुद्धा माझ्याबरोबर येऊन राहणं आणि <laughs> माझ्यासाठी जमेल तेवढं करणं, खरंच कौतुकास्पद आहे बरं का.
हो ना? Thanks. शेवटी तू आहे म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तू आहे. हो ना मग?
<laughs> येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.